तर आजचा सीन काय माहिती आहे का? आजचा आपला ब्लॉग असणार आहे, आज विषय हार्ड आहे आपला, म्हणजे इडलीचा कार्यक्रम आहे आज थोडासा. हे भांडे आहेत बघा, पार बघा तुम्ही आमचे इडलीचे भांडे पण बघा, 2000 वर्षापूर्वीचे भांडे आम्ही वापरतो, म्हणजे एकदम त्याला टेस्ट यायला पाहिजे ना पारंपरिक. तर अशा पद्धतीने सांगा आता त्यांना कसं काय काय करणार आहे आता.
आता ह्यात पाणी टाकायचं आणि पात्रावर ठेवायचं.
पाणी टाकून. आणि ते दाखवा की ते काय भिजून ठेवलं होतं तुम्ही आधी.
हे इडलीचं पीठ आहे, तांदूळ आणि उडदाची डाळ.
हलवा त्याला.
पाणी काढावं लागतं त्याचं.
पाणी काढावं लागतं का? ते भिजू घातलं का?
आणि हे सांबरसाठी डाळ शिजवली.
देवा. ते सांबरचं दिसायला की डाळ, त्याच्यात काय काय टाकलं तुम्ही?
त्याच्यात भाज्या, ते सगळ्या भाज्या आणि डाळ असते.
ते काय दिसायला मला, दही तर नाही ते?
नाही, ते तसंच असते. आता त्याला हलवून सोडावं लागते मध्ये.
अच्छा, त्याला हलवून सोडायचं.
ते रातभर मॅरिनेट झालेलं आहे ना.
अच्छा, ओके ओके. आता त्याला तापवायला किती मिनिट लागतील पाणी मधात?
एक 5 मिनिट.
अच्छा, ओके, डन सीन. तर तुम्ही मित्रांनो नवीन असता तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इडली कसं बनायचं असेल तर ते तुम्ही बघत राहा, ठीक आहे. हा, तर ते डाळीमध्ये काय काय घेतलं ते एक वेळेस सांगा.
त्याच्यात आता सगळे भाज्या घातल्यात, शिमला, बटाट, पत्ता, फुलावर, पुन्हा मसुरीची, तुरीची, मुगाची मिक्स डाळ.
आणि सगळ्याला ते वाटून घेतला तुम्ही सगळे भाज्या?
सगळं, हा, ते मिक्सर नाही, ते हे असते ना आपलं.
मिक्सर मधून काढून घेतला? म्हणजे त्याला शिजवलं असेल ना भाज्याला आधी तुम्ही सगळ्या?
हा, डाळ आणि ते एकत्र शिजवले.
अच्छा, म्हणजे सगळ्या भाज्याला तुम्ही शिजवले, शिजवून तुम्ही पुन्हा त्याला हे केलं.
त्याच्यामुळे. हा, आता हे सांबर टाईप करायचं आता.
अच्छा.
बारीक शिजल्या डाळ, त्याच्यामुळे ते घट्ट घट्ट झाले ते. आता पाणी वगैरे टाकून व्यवस्थित बनवायचं सांबर.
ठीक आहे, ठीक आहे. हा, तर ते आपलं काय इडलीचं पीठ?
हा, इडलीचं पीठ आहे ते.
त्याला थोडंसं पाणी टाकले, ते रात्रभर भिजू घातलं. त्याच्यात कोणची कोणचं काय काय घेतलं?
आता मीठ टाकायचंय.
नाही नाही, त्याच्यात ते कशाचं पीठ आहे?
हे 2 गिलास तांदूळ आणि अर्धा गिलास उडदाची डाळ आणि पोहे थोडे. आपले नाश्त्याचे पोहे असतात ना, ते टाकायचं, म्हणजे थोडं इडली अशी हे होते.
एक नंबर, एक नंबर. मस्त. त्याला आता त्याला असं उचला की असं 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 हेंग हेंग, हा हा, अरे बेटा, हा हा. तर आता काय काय टाकायला ते?
आता मीठ टाकायचं थोडं टेस्ट येण्यासाठी.
अच्छा.
आणि बेकिंग सोडा टाकायचं, म्हणजे जरा थोडं.
पेकिंग का ब्रेकिंग?
ब्रेकिंग.
पेकिंग असते ना बहुतेक. हा, ब्रेकिंग नवीन ऐकलं मी.
ब्रेकिंग आहे रे, हो बघ ना.
अच्छा, ब्रेकिंग. चला मित्रांनो, ब्रेकिंग सोडा टाका तुम्ही. पीक तर बघा, ते असं तेल लावायचं, असं घ्यायचं पोटाला, कास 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 असं घासायचं, असं दोन तीन पोटानं अख्खं तेल त्याला घासून घ्यायचं, म्हणजे चिटकुनी म्हणून.
असं सगळीकडे तेल लावायचं, ठीक आहे, प्रॉपर असं असं असं. आणि ते भांड आहे ना, तुम्ही म्हणताल ते भांड आहे ना, कमीत कमीत माझ्या मते 100 वर्षा खाल्लं हे भांड आहे. म्हणजे ऑथेंटिक तो जुन्या भांड्यामध्ये बनवायची चवच वेगळी आहे. असे भांडे मिळत ना मार्केटमध्ये आता. तर आता ते घेतलेलं आहे. काय ते असं काय चालू आहे?
बघायला नाही.
बघायला तुम्ही अच्छा शेप बघा, ते बघा, असं बघायचं पण राहते कोणचा माळा, कोणची मछली कोणच्या मसल्यावर आहे. नाहीतर तुम्ही काय करता माहिती आहे का, पाचवा मसला एकदम ग्राउंड फ्लोअरला घेतात, म्हणजे पाचवा माळा आहे का तुम्ही जमिनीवर बनवता आणि जमिनीवरचा माळा पाचव्या मजल्यावर बनवता, मग विषय होईल म्हणून ते बघायचं राहते असं. तर आता काय ते असं घ्यायचं.
सोडायचं आता.
हा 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 हा, क्या बात है, क्या बात है, क्या क्या स्वाद है भाई. हा, असं घ्यायचं. हा हा हा, असं सगळीकडे असं इल्ली. वा, क्या बात है. हा. हा. आता त्याला असं मदत दिवायचं, ठेवायचं. तसं तसं सगळं वाफेवरच कार्यक्रम होता म्हणा की.
वापर.
पुन्हा त्याच्यानंतर हे दुसरं पण सेम अशाच पद्धतीमध्ये हे करायचं आणि ठेवायचं, सिम्पल. आणि त्याच्यानंतर ते सगळे तिन्ही पण प्लेट ठेवल्यानंतर, म्हणजे तीन मसले जळवल्यानंतर त्याच्यावर चेट टाकायचं, म्हणजे झाकायचं त्याच्यावर. आणि पुन्हा किती मिनिट वेट ते होण्यासाठी?
15 मिनिटं तर
15 मिनिट लागतात इडली व्हायला.
10 मिनिटात होते, पण आपण 15 मिनिट ठेवायचं, चांगलं हे होते.
10 ते 15 मिनिट मिळतात, 10 ते 15 मिनिट त्याला ठेवायचं झाकून. ठीक आहे. तर ते अशा प्रकारे सगळं ठेवायचं. ठीक आहे. आणि पुन्हा ते झाकण झाकायचं त्याच्यावर. ठीक आहे. तर ते ठेवायले, ते झाकल्यानंतर आता सित्ता मी भेटतो तुम्हाला 10 ते 15 मिनिटानंतर. तर चला, तर बघा सीन काय माहिती आहे का, आता इडली झालेली आहे आपली. किती 10 ते 15 मिनिट झालेले आहेत आता टोटल त्याला. ठीक आहे, ठेवून घ्या. तर आता त्याला ओपन करा, करा, ओपन करा. हा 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 हा, झाली का? शिजली? Check check.
असं करून बघायचं.
बघा बघा, फर्स्ट टाइम मध्येच न पिकडता इडली महाराष्ट्रीयन स्टाईल मध्ये, विशेष आहार, ती पण 100 ते 2000 वर्ष पूर्वीच्या भांड्यामध्ये. कशाचं भांड आहे ते?
इडली पात्र.
नाही नाही, भांडा तो कोणचा आहे तो बांधू बांधलेला?
जर्मन.
जर्मन आहे, जर्मन, 100 ते 2000 वर्ष पूर्वीचा. नात नाही माझ्या काळचा तुकड्यांनो.
ठेवू आता सांबार.
आणि ते बघा, ते ना सांबरसाठी त्याचं चालू आहे. त्याला काय काय सामग्री, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर,
ते ठेसा आणि अद्रक लसूण.
अद्रक लसूणचा पेस्ट आणि ठेसा, हिरव्या मिरच्याचा ठेसा. असं खातलं ना आग नाही उठणार, आपण कमी टाकणार.
तर असं इडली झालेले इथं. आता त्याच्यातच ठेवलं म्हणजे ना तर गरम राहतात, लागेल तसं काढायचं आणि टाकायचं पोटात, काढायचं आणि टाकायचं पोटात. तर आता आपण तडका मारणार आहे ना.
सांबरला
सांबर, ओरिजिनल सांबर. असं सांबर आहे. विषय हार्ड आहे आपला सांबरचा. सगळ्या प्रकारचा विषय त्याच्यात मिक्स आहे. फक्त बारीक केल्यामुळे तुम्हाला भाजी त्याच्यात दिसणार, भाज्या तर दिसतात. तर आता त्याच्यात चालू आहे, प्रयोग चालू आहे, प्रक्रिया चालू आहे. आता त्याच्यात तेलचा कार्यक्रम चालू आहे. किती चमचे तेल?
4 चमचे, छोटा आहे माप ते.
त्या मापानं 4 चमचे तेल टाकायचे मधात. हा, 4 चमचे तेल तर त्याच्यात टाकलेलं आहे असं 4 चमचे तेल. ठीक आहे, असा आहे विषय हा. तर असं प्रकारे त्याच्यात तेल टाकलेलं आहे. आता काय नेक्स्ट?
जिरे मोहरी.
तर आता टाकायचं जिरे मोहरी. जिरे मोहरी ते काय टाकलं?
तेल तापलं का नाही बघितलं.
तेल तापलं का नाही चेकिंग चालू आहे, चेकिंग.
ते टाकायचे.
जिरे मोहरी टाकलेले इथं. भावी भक्तांनो, जिरे मोहरी टाकलेले आहेत त्याच्यात. समाप्त काय म्हणतात, सगळ्या महाराष्ट्रामध्ये बघत असतील म्हणा. तर आता आपण टाकलेलं जिरे मोहरी. एक वेळ सांगू टाका काय काय टाकणार आहात तुम्ही, व्हिडिओ आपला जास्त लांब होऊ नये म्हणून. हा.
लाल काश्मीरी मिरची, हळद थोडी आणि मग लसूण, कढीपत्ता आणि थोडा हिंग टेस्ट येण्यासाठी.
हा, हा. आणि कोथिंबीर. मिरचू पिरचू फक्त लालच टाकणार.
कोथिंबीर नंतर.
काश्मीरी आणि हिरवी.
लालच आणि हिरवी थोडी.
आणि मिरचू, आपलं मीठ किती चमचे?
2 चमचे.
2 चमचे मीठ. असं मस्त हा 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 खमंग वास सुटला, खमंग. तर अशा प्रकारे ते टाकून सगळं बनवणार आहेत. तर मी सध्या तुमचा अजून न वेळ घेता सीधा ते बनल्यानंतरच दाखवतो, तर तुम्ही बघत राहा. तर मित्रांनो, सीन काय माहिती आहे का, तर आपली इडली तयार आहे बनून. एकच नंबर पद्धतीमध्ये आपली इडली बनलेली आहे. तर तसा आपण स्वाद घेणार आहे मी. तुम्ही पण स्वाद घेऊ शकता. तुम्ही पण या खायला इडली. बरं, तुम्ही युट्यूबवर संपून जाईल म्हणून उगा येण्यात खिशाला होते, तेलाला पैसे जातील म्हणून राहू द्या. तुम्ही घरी ट्राय करा, बनवा. ठीक आहे, घरी ट्राय करा, सेम पद्धतीनं बनवा आणि कशी बनली ते पुन्हा कमेंटमध्ये सांगा. तर आजचा व्लॉग आपला तोच होता. तर मी दाखवतो एक झलक कशी इडली बनले, आता कसं काय आपण त्याचा स्वाद घेणार आहे. तर चला, काय ते इडली काढायला तुझा बघू मित्रांनो, अशी गोल इडली निघती का तुटून फुटून निघती?
नाद करते काय असं ते बघा, अशी, हा. ते बघा कशी आहे, कशी आहे, कशी आहे, कशी इल्ली. असं गरम असल्यामुळे थोडंसं काढायला हे होऊ लागलंय. बस बस, हा असं असं ते बघ, बस बस झालं. दोन इल्ली पुन्हा थंड झाल्यावर काय बघा कशी बनल्या, बनल्या का वरीच ना? हा बनल्या का? कशी इल्ली अशी मस्तपैकी इल्ली बनलेली आहे. हा तर अशी मस्त गोल गोल इल्ली बनलेली आहे इथं.
फुगून मस्त टम.
आणि इकडं काय म्हणतात त्याला, काय म्हणतो आपण? सांबर. तर ते इकडं सांबर बनलेलं आहे. ठीक आहे, तर त्याची वापर करा त्याला. तर ते असं बनलेलं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे इडली झालेली आहे आपली. स्वाद घेतो. आजचा व्लॉग कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्ही नवीन असता तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अजून खूप काय धमाके येणार आहेत आपल्या चॅनलवर विशेष हार्ड, पण त्याच्यासाठी ना तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, तुम्ही नवीन बघताय तर. ठीक आहे, तर भेटूया आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद. नाही ना, तोपर्यंत जय महाराष्ट्र आणि जय हिंद सगळ्यांना.